वळूया पुढल्या बातमीकडे. आमदार Prashant Bamb यांचं मनपा आयुक्तांवरती गंभीर आरोप Prashant Bamb यांनी केलेत. पदाचा आणि पैशांचा गैरवापर केल्याचा देखील आरोप त्यांनी केलेला आहे.
तो हेड आहे सदुसष्ट तीन क. हा हेड असा आहे, अचानक काही समजा तुम्हाला भूकंप झाला किंवा बिल्डिंग इतका पाऊस पडला की आता कॉर्पोरेशनची बिल्डिंग आता काही भिंती पडूनच जाणार आहे, अशा वाचवण्याकरता काहीही टेंडर न काढता, टेंडर काढायची आता वेळच नाही राहिलेली आपल्याला, तीन दिवसात आपण टेंडर निघू शकत नाही, अशा वेळेला वापरणारा पैसा अशा ठिकाणी वापरण्यात आला ज्याला कोणतीही इमर्जन्सी नव्हती आणि विदाऊट टेंडर काढण्यात आलं. आता ही माहिती मला ते जमा करून देत आहेत.
कोणत्या अधिकाऱ्यांनी का माहिती दिली नाही हे आम्ही चौकशी करणार आहे आणि ज्यांनी माहिती दिली गेलेली नाही आहे त्यांच्या विरुद्ध आम्ही कारवाई प्रस्तावित करणार आहे. विधानसभेचे सन्माननीय आमदारांनी एखादा माहिती मागितलं, सर्वसामान्यांना तर आर टी एमध्ये तर सर्वांना माहिती मिळायला पाहिजे. जर माहिती नाही मिळत असेल तर त्याला एक वेगळी प्रक्रिया आहे, परंतु ज्यावेळेला सन्माननीय विधानसभाचे आमदार साहेबांनी जर एखादा माहिती मागितली आणि तो अधिकाऱ्यांनी जाणून बुजून जर लपवलं असतील, हा चौकशी केलं जाईल आणि चौकशी करून जे कोणी अधिकारी दोषी असतील त्यांच्या विरुद्ध कारवाई केली जाईल.